आजचे खूप महत्त्वाचे current affairs प्रश्न आणि उत्तरे. 13 मार्च 2025. प्रश्न पूर्णांक 1 दशांश सर्वात प्रदूषित देशांमध्ये जगात भारताचा कितवा क्रमांक आहे? उत्तर, पाचवा. प्रश्न पूर्णांक 2 दशांश जगात सर्वात प्रदूषित देशांमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर, चेक. प्रश्न पूर्णांक 3 दशांश जगातील सर्व देशांच्या राजधान्यांमध्ये सर्वात प्रदूषित राजधानी कोणती आहे? उत्तर, दिल्ली. प्रश्न पूर्णांक 4 दशांश भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकतेच कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान जाहीर झाला आहे? उत्तर, मॉरिशस. प्रश्न पूर्णांक 5 दशांश सिप्रीच्या अहवालानुसार भारत कोणत्या देशाकडून सर्वाधिक शस्त्रे आयात करतो? उत्तर, रशिया. प्रश्न पूर्णांक 6 दशांश भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण बनल्या आहेत? उत्तर, रोशनी नाडर. प्रश्न पूर्णांक 7 दशांश रामसर अवॉर्ड 2025 प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? उत्तर, जयश्री व्यंकटेशन. प्रश्न पूर्णांक 8 दशांश 54वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह कधी साजरा करण्यात आला आहे? उत्तर, 4 ते 1 मार्च.